अ, नमस्कार. सुस्वाद हॉल या ठिकाणी अ, मातोश्री कैलासवासी अनुसया अनंत मारुती घाडगे यांच्या सहाव्या स्मृतिदिनानिमित्त प्रा डॉक्टर प्रकाश अनंत घाडगे यांच्या अ, पाच पुस्तकांचा प्रकाशन सोहळा अनिल बोधे, अमरसिंह पाटणकर तसेच विविध मान्यवर यांची उपस्थिती आहे. यज्ञसेन पाटणकर, राजाभाऊ शेलार, शिवप्रेमी मनोहर यादव, कुंभार सर, सर्वच मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि या ठिकाणचा हा जो भाग आहे तो आपण प्रत्यक्षदर्शी पाहू शकतो.
आणि मग सगळं चांगलं झाल्यानंतर एका मर्ढेकर बायकोला काय म्हणाले, तीन वेळा मी नापास झालो, ती माझी इच्छा राहिली. त्यांच्या मृत्यूनंतर मर्ढेकरांच्या बायकोला आपल्या मुलाला एक दिवस हाताला धरलं, तलावाच्या काठावरती गेली, त्या पाण्यामध्ये ढकलून दिलं. पोरग गटकाळ्या खायला लागलं. त्या गटंगाळ्या खाताना आई तू काय करते? तर त्या अंजना सायांना सांगितलं की बाळ, पाण्यात कसं पोहायचं ते तुला शिकावंच लागेल. त्यानंतर एक दिवस ती आई त्या मुलाला घेऊन बाहेर गेली, घोड्यावर बसवला, घोडा धावायला लागला, पोरगा कोलमडून पडला. आई तू हे काय करते? बाळ राघव, घोड्यावर कसं बसायचं तुला शिकावंच लागेल. एक दिवस आई पुस्तकांच्या दुकानात गेली, भली मोठी पुस्तकं घेऊन एक पिशवी भरून घरी घेऊन आली. मुलाच्या पुढ्यामध्ये पुस्तकं टाकली. आई, एवढी पुस्तकं मी कधी वाचणार? बाळ राघव, तुला ही पुस्तकं वाचावीच लागतील असं आईनं सांगितलं. असं करत करत मर्ढेकरांचा मुलगा आयएसच्या परीक्षेला बसला आणि बसल्यानंतर ती आई त्याला घेऊन परीक्षा केंद्रावर चाललेली होती आणि तिला काय सांगत होती की बाळा, तू जी आज परीक्षा देतोय ना, या परीक्षेमध्ये तुझे वडील तीन वेळा नापास झाले होते, तीन वेळा नापास झाले होते. तर माझी एक तुला विनंती आहे की आजचा पेपर चांगला दे. आणि मग मर्ढेकरांच्या मुलानं तो आयएसचा पेपर दिला, चांगल्या पद्धतीने दिला आणि देशामध्ये तो पाहिला. देशामध्ये राघव बाळ मर्ढेकर पाहिला. आपण ब्राह्मणांना नाव ठेवतो पण त्यांच्या चांगल्या गोष्टी शिकायला की देशामध्ये पहिला आला. एका पंजाबी बाईने एका मराठी माणसाचं स्वप्न अशा पद्धतीने पूर्ण केलं मर्ढेकरांच्या नंतर. लेखक कवींची मुलं सुद्धा लेखक होतील का सांगता येत नाही.
असा कालखंड आलेला आहे. म्हणून डॉक्टर घाडगे यांनी मावशीसारख्या गावामध्ये जन्म घेऊन मातीशी इमान राखून पाच पुस्तकांचं उत्तम प्रकारचं लेखन केलेलं आहे. मी सहज ओझरत बघितलं तर भाषाशैली खूप चांगली आहे त्यांची, भाषेची देण ही खूप त्यांना चांगली लाभलेली आहे. आणि त्यामुळे उत्तम भाषेमध्ये चांगल्या शब्दांमध्ये त्यांनी आपल्या माणसांबद्दलचं वर्णन केलं आहे, व्यक्तिचित्रण लिहिलेलं आहे, स्वतःचं आत्मचरित्र लिहिलेलं आहे, कथासंग्रह लिहिलेला आहे. तर हा आदर्श डॉक्टर घाडगे यांचा नवीन पिढीमधल्या कवी लेखकांनी घ्यायला पाहिजे. आणि पाटण तालुक्यातून एक चांगल्या प्रकारचं साहित्यिक अशा प्रकारचं जे दालन पूर्वापार आहे त्यातून पुढे सुद्धा निश्चितपणाने चांगले कवी लेखक निर्माण होतील अशी जास्त शक्यता आहे. आजच्या कार्यक्रमामध्ये आपण सगळे एवढ्या आपुलकीने आलेले आहात, मी बोलणाराच माणूस आहे, त्यामुळे मी तुम्हाला साहित्यिकांचे किस्से अनेक गोष्टी खूप सांगू शकतो, पण सगळं सांगू सांगितलं तर सभेमध्ये एक वेगळ्या प्रकारचं वातावरण तयार होतं.
मी तिथून
त्या हॉटेलचं नाव सुस्वाद आहे असं मी वाचलं, म्हणजे ह्या कार्यालयाचं नाव, आणि ते सुस्वाद असल्यामुळं तुमच्या स्वादामध्ये कुठल्याही प्रकारे अडथळा न आणता जास्त वेळ बोलण्याची माझी काही इच्छा नाही. पण अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी डॉक्टर घाडगेंनी जे लेखन केलं त्या पुस्तकांचं प्रकाशन करण्याचा बहुमान आम्हा मंडळींना मिळाला आहे. त्यांची मुलं सध्या कॅनडामध्ये आहेत असं तिथं सांगितलंय मला, सैनिक स्कूलला शिकलेली. त्यानंतर त्यामध्ये प्रसन्ना, प्रफुल्ल, त्यांच्या पत्नी सौ अर्चना, ही सगळी मंडळी म्हणजे कृष्णा हॉस्पिटलमध्ये सुद्धा त्या काम करत होत्या. वैद्यकीय क्षेत्राशी संबंधित कुटुंब आहे. वैद्यकीय क्षेत्रामध्ये काम करणारी माणसं ही दवा देता देता दुवा देणारी माणसं असतात असं डॉक्टर यरम आमचे कराडचे, त्यांच्यावर मला नेहमी वाटतं की डॉक्टर यरम यांचा आणि माझा संबंध नेहमीचा खूप वर्षाचा आहे. आणि डॉक्टर सुभाष यरम यांच्याकडे बघितलं की अगदी वयोवृद्ध माणसाला पेशंटला नमस्कार करणार आणि मग त्याला तिथं उपचार करणार, अशी माणसं आता दुर्मिळ आहेत, पण ती डॉक्टर घाडगेंच्या रूपानं पण आपल्याला बघायला मिळत आहेत. त्यांच्या कुटुंबामध्ये पण एक प्रकारचा शैक्षणिक वारसा चांगला आहे. जो वैद्यकीय क्षेत्राचा वारसा होता तो आता तुम्ही साहित्य क्षेत्रामध्ये आणला. आणि साहित्य क्षेत्र हे कसं आहे, साहित्य क्षेत्रामध्ये म्हणजे छत्रपती शंभूराजांनी सुद्धा बुधभूषण नावाचा ग्रंथ लिहिला. जिजाऊंना सुद्धा सहा भाषा येत होत्या आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या घरामध्ये सुद्धा साहित्याचा वारसा होता.
आद्य वारसा होता. महात्मा फुलेंनी शेतकऱ्याचा असूड लिहिला आणि महाराष्ट्राला खडबडून जागं केलं. म्हणून या सगळ्या सुधारकांपासून ते अगदी राज्यकर्त्यांपर्यंत ज्याचा ज्याचा साहित्याशी ऋणानुबंध आला तो तो माणूस या देशासाठी काहीतरी चांगलं मागे ठेवून जातो. आजच्या मोबाईलच्या युगामध्ये आपण सगळे अस्वस्थ असतो, कारण तुम्हाला आम्हाला कोणालाच मोबाईलशिवाय चैन पडत नाही. पण मोबाईलमुळं क्रांती झाली नाही तर मोबाईलमुळं माणसांची डोकी आता भ्रमिष्ट होण्याची वेळ आलेली आहे. आणि म्हणून त्यातून बाहेर पडण्यासाठी मुलांनी पुन्हा पुस्तकाकडे वळावं, डॉक्टरांच्या कथा, कविता, त्यांचं आत्मचरित्र, त्यांनी लिहिलेलं व्यक्तिचित्र वाचावं. चांगली पुस्तकं मुलांच्या हातामध्ये आली, आपल्या हातामध्ये आली तर त्यापुरते का होईना पण आपण एका समाधीच्या अवस्थेमध्ये जातो आणि त्यातून आपल्या बुद्धीला चांगली चालना मिळते. म्हणून मी आज पुन्हा एकदा डॉक्टर प्रकाश घाडगे यांचं साहित्य क्षेत्रातल्या सगळ्या समस्त लोकांच्या उपस्थितीमध्ये मनपूर्वक अभिनंदन करतो की डॉक्टर साहेब, आपण लेखनाकडे वळण्याचा निर्णय घेतला तो तुमच्या आयुष्यातला महत्त्वाचा निर्णय आहे. बऱ्याच वेळा माणसं उतार वयामध्ये लिहायला घेतात, मग डोळ्यांमधली शक्ती क्षीण झालेली असते, हात चालत नसतात, कधी कधी डोकं पण चालत नाही. मग ते डोकं चालण्याच्या वयातच ते लिहायला पाहिजे आणि म्हणून योग्य वयामध्ये लिहिलं तर चांगलं साहित्य निर्माण होतं आणि ते मग कोणत्याही कालखंडामध्ये आपल्याला उपयोगी पडतं. डॉक्टर आनंद यादव आम्हाला पुणे विद्यापीठामध्ये मराठी विषय शिकवायचे आणि आनंद यादवांनी मायलेकर नावाचं एक पुस्तक लिहिलं चौऱ्याहत्तर पानांचं. त्याचं उदाहरण सांगून मी थांबणार आहे. आनंद यादवांची आई अशी तुमच्या आई जशी साधी आहे, भोळी आहे, भाबडी आहे, तशी यादवांची आई होती. आणि आनंद यादवांची आई त्यांच्यासाठी दुसऱ्याच्या घरी धुणी भांडी करायची आणि म्हणायची माझा मुलगा शिकून मोठा झाला पाहिजे. मग आनंद यादवांची आई धुणी भांडी करायची आणि वडील म्हणायचे कोण शिकून मास्तर झालाय, रानामध्ये जा, काम कर, कष्ट कर. आणि आई म्हणायची आनंदा तू शिक, शाळा शिक, पुस्तकं वाच, मी तुला पैसे पुरवतो. आनंद यादव म्हणतात की मी जेव्हा विद्यापीठाचा प्रमुख झालो पुणे विद्यापीठाचा, तेव्हा खुर्चीवर बसताना मला माझ्या आईची आठवण झाली की अरे मी एका विद्यापीठाचा प्रमुख झालो, पण तिनं माझ्यासाठी धुनी भांडी केलेत, कष्ट केलेत, उपसलेत, तिला भेटायला भरलं गेलं पाहिजे. म्हणजे मी विद्यापीठाचा प्रमुख झाल्यानंतर, त्या विभागाचा प्रमुख झाल्यानंतर खुर्चीवर बसलो आणि पुन्हा एस टीचं तिकीट काढलं आणि कागलला आईला भेटायला गावाकडे गेलो. तर ते कवितेच्या भाषेमध्ये लिहितात की माझी आई माझी कशी वाट बघत असेल, तर ती म्हणत असेल, आला आला माझा सोना ह्यो वाटेवर बघ, भुके ओल्या धाई धरतीपायी धावे पावसाळी ढग, चांद सूर्य जणू आला एकाएकी ग रातीत, कसं कोंबारलं झाड माळ कोरड आहे मातीत, माझं गेलं तर पाखरू लांब अठंग्या वनात, आलं परतून आज ओळखीच्या ग रानात, माझ्या वासरात वेर ठेव हुंबऱ्यात पाय, तुझ्या पावटण्यापायी त्याला पुजून ठेवला आहे. की शिकलेला मुलगा घरी येणार म्हणून आपली अडाणी आई घराचा उंबरा पुजून ठेवते. ही ज्ञानदेवतेचं खरं स्वागत आपली अशिक्षित आई करते. आणि म्हणून यादव लिहितात की माझ्या आईला भेटण्यासाठी मी किती आतुर होतो, तर ते उत्तरार्धामध्ये लिहितात की युगे युगे कधी मुखी नाही पावसाचा थेंब, युगे युगे कधी मुखी नाही पावसाचा थेंब, तर मातीवर जिच्या नाही उभारला कोंब, अशी तुझ्यात दिसते आई भेगाळली भुई, ढग होऊन आलो पावसात तुझ्या पायी. ढग जशी जमिनीची तहान भागवण्यासाठी वाजत गाजत येतो, तसा खेड्यापाड्यामधला, मावशीमधला, पाटण तालुक्यामधला, माझ्या सातारा जिल्ह्यामधला कुठल्याही खेड्यातला मुलगा जगातल्या कुठल्याही विद्यापीठामध्ये गेला तरी तो फिरून पुन्हा आपल्या गावाकडे आला पाहिजे, आपल्या आईकडे आला पाहिजे, आपल्या वडिलांकडे आला पाहिजे. असा साहित्यामधला संस्कार आनंद यादवांच्या कवितेनं मराठी साहित्याला दिला. डॉक्टरांची कविता, त्यांनी कविता संग्रहाला मायबोली नावाचं नाव दिलेलं आहे. अखिल भारतीय साहित्य संमेलन हे अलीकडच्या काळामध्ये प्रस्थापितांचं संमेलन झालेलं आहे भविष्य, आणि म्हणून त्याच्यामध्ये तुम्हाला न्याय मिळेल असं नाही, संधी मिळेल असं नाही, पण आपापली छोटी छोटी संमेलनं घ्या, आपापल्या माणसांची पुस्तकं वाचा, त्यांना मोठं करण्याचा प्रयत्न करा आणि जमलं तर त्या संमेलनामध्ये पण सहभागी व्हा, परंतु ज्ञानाला कुठल्याही प्रकारचा अडथळा नसावा अशा पद्धतीनं डॉक्टर घाडगे यांच्या पुस्तकांचं वाचन आपण कराल. आज एवढ्या मोठ्या संख्येनं आपण त्यांच्यावरचं प्रेम व्यक्त करण्यासाठी, त्यांच्या पुस्तकांचा आस्वाद घेण्यासाठी आणि नंतर सुस्वादमध्ये भोजन करण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टीसाठी आपण आलेलो आहोत. त्यांच्या मातोश्रींच्या पवित्र स्मृतीला पुन्हा एकदा मी मनापासून अभिवादन करतो. आपण मला बोलवलं त्याबद्दल संयोजकांना धन्यवाद देऊन थांबतो.
धन्यवाद सर. कार्यक्रमाच्या शेवटच्या टप्प्याकडे आपण आलेलो आहोत. सर्वांना विनंती आहे, पंधरा मिनिटं अजून कार्यक्रम चालेल. ज्या कार्यक्रमासाठी आपण जमलेलो आहोत तो प्रकाशनाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे.